Kalyan शीळ रस्त्यावर होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मागील काही वर्षांपासून सुरू असलेलं पलावा पुलाचं बांधकाम. खरं तर मनसेचे नेते आणि माजी आमदार raju patil यांनी यापूर्वी सुद्धा या बांधकामाला होणाऱ्या दिरंगाईबाबत अनेकदा सरकारवरती टीका केली आहे, प्रश्नचिन्ह उभारलेत. मात्र यावेळेस उपहासाचा सूर धरून त्यांनी चक्क पलावा पुलाचं बांधकाम होत असलेल्या ठिकाणाच्या अगदी समोर एक मोठा बॅनर लावलेला आहे. या पुलाचं उद्घाटन एकतीस एप्रिल रोजी स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याच्या हस्ते होणार आहे, असं या बॅनरवर लिहिलेलं आहे. इतकंच नव्हे तर आश्वासनांनी फुल, पण कधी होणार पलावा पूल, की बनत होता, बनत आहे आणि बनतच राहील पलावा पूल, असा सवाल देखील त्यांनी केलेला आहे. खरं तर kalyan शीळ रस्त्यावर वाहतूक कोंडीमुळे यापूर्वी सुद्धा वाहन चालक, नागरिक, विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागले. या रस्त्यावर एकीकडे मेट्रोचं काम सुरू आहे तर दुसरीकडे पलावा पुलाचं देखील काम सुरू आहे. या कामांमुळे आणि बेशिस्त वाहन चालकांमुळे kalyan शीळ रस्त्यावर अनेकदा वाहतूक कोंडी होत असते. अक्षरशः दीड दीड तास वाहन चालक वाहतूक कोंडीत अडकून सुद्धा पडतात. शाळकरी विद्यार्थ्यांना याचा विशेषतः त्रास झाल्याची उदाहरणं सुद्धा आपण भूतकाळामध्ये पाहिलेली आहेत. आणि याच पार्श्वभूमीवर आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस ला एप्रिल फुल डेचं निमित्त साधत खिल्ली उडवत raju patil यांनी हा उपरोधक असा बॅनर लावलेला आहे. पलावा पुलासंदर्भात raju patil यांनी प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा उपहासात्मक बॅनर लावला असला तरी यातून खरोखरच सकारात्मक काही परिणाम दिसतात का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याच बॅनरचा फोटो आपल्या ट्विटर अकाउंटवरती शेअर करताना त्यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांना सुद्धा टॅग केलेले आहे. दरम्यान यावर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काही उत्तर देणार का हे आपल्याला येत्या काळात कळेल. याबाबतचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र आपण विसरू नका. पाहत रहा loksatta live.